Paramshanti बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे मनुष्य जन्मात अध्यात्माचे महत्त्व, आत्मज्ञान कसे का घ्यावे आणि पुनर्जन्मातील आव्हाने. आज या व्हिडिओत आपण बेहदचे बापूजी आणि अनंत भैया यांच्यामधील एक उच्च आध्यात्मिक प्रश्नोत्तर परिसंवाद ऐकणार आहोत. अनंत भैया परमशांतीने बापूजींचे स्वागत करून प्रश्नांना सुरुवात करतात. आज मी आपल्यासमोर एक प्रश्न घेऊन आलेलो आहे. तो प्रश्न असा आहे की एक व्यक्ती सर्वसामान्य जीवन जगत आहे, त्याला आत्मज्ञान मिळालेले नाही, त्याला स्वयंची जाणीव झालेली नाही की मी कोण आहे, कोठून आलेलो आहे आणि मला कोठे जायचे आहे, याचे त्याला भान नाही. जर त्याला हे ज्ञान झाले नाही तर आपोआपच त्या आत्म्याची मृत्यूपश्चात काय हालत होईल आणि तो पुन्हा जन्म घेऊ शकेल का? हे आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी त्याला सूक्ष्म जगतमधून काही मदत मिळू शकते का? आपण हे आम्हाला सांगावे. बापूजी म्हणतात, बघा, आत्मज्ञान घेण्याचे लक्ष हे मनुष्य आत्म्याचे असते. तसेच मनुष्य आत्म्याचे कोणाचेही लक्ष जास्त करून मनुष्य आत्म्याचे लक्ष असते की मोक्ष प्राप्त करणे. मोक्ष प्राप्त करण्यासाठी आत्मज्ञान हा प्राथमिक पाया आहे. आत्मज्ञान होईल तरच तुमच्या आत्म्याला मोक्ष मिळेल. तुम्ही आत्मा आहात आणि स्वयंला जाणत आहात की मी आत्मा आहे. नाहीतर आजकाल एक बिलकुल सामान्य गोष्ट झाली आहे. जर आत्मज्ञान प्राप्त झाले तरच मोक्ष मार्गात पुढे जाईल. जोपर्यंत आत्मज्ञान प्राप्त होणार नाही तोपर्यंत मोक्ष मार्गात पुढे जाणार नाही ना. मोक्षाची प्रक्रिया कशी असेल? मोक्ष कसा मिळेल? मोक्ष तुम्ही परमधामात जेथे लाईट हाऊस आहे तेथे जाणार आणि त्या लाईट हाऊसमध्ये सामावले जाणार ना. तुमच्या आत्म्याची लाईट लाईटमध्ये सामावली जाईल, जसे सागरात पाण्याचा एक थेंब सामावला जात असतो. अशा प्रकारे तुमचा आत्मा पॉवरचा एक थेंब आहे तर आत्मा पॉवरच्या गोळ्यात सामावला जाईल. पॉवर हाऊसमध्ये सामावला जाईल तरच तुमचा मोक्ष होईल. परंतु आत्मज्ञानाशिवाय जर तुम्ही शरीर सोडलेले असेल, अचानक कुणाचा तरी ॲक्सिडेंट झालेला असेल किंवा आज घेईल उद्या नाही परवा घेईल अशी कारणे सांगून वेळ मिळत नाही, आणि जर बाहेर वेळ मिळत नाही तर लोक काय करत असतात की जाऊ द्या, थोडं मोठं झाल्यावर ज्ञान घेऊया. आता तर तो खूप छोटा आहे, त्याचे वय खूप छोटे आहे आणि छोट्या वयात देखील सर्व्हिस सोडून निघून जात असतात. आजकाल तर कित्येक ॲक्सिडेंट होत असतात. कुणाच्या आयुष्याचा काहीच भरवसा नाही. आता मनात इच्छा तर होती की मी आत्मज्ञान घेऊन मोक्षाची विधी समजून मला मोक्ष प्राप्त करावयाचा आहे. मोक्ष म्हणजे मुक्ती. आमचा मुक्ती जीवनमुक्तीचा व्हिडिओ आहे. तर जर असा आत्मा अर्ध्यातच शरीर सोडून जात असेल तर मृत्यू पश्चात त्याला हे ज्ञान आज त्याच्या बुद्धीतून निघून जाईल आणि मरते समय त्याला सर्व काहीही स्मरण होईल. जेव्हा आत्मा ॲक्सिडेंटमध्ये गेला असेल आणि आत्मा निघून गेल्याने तो रडू लागेल. देह आणि देहसंबंधीचे सर्व नातेवाईकांचे स्मरण करून तो रडू लागेल. कित्येक दिवसपर्यंत तो रडतच राहील आणि तो आत्मा घरातच राहील. नंतर तो आत्मा आत्मज्ञान घेण्याचे ध्येय विसरून जाईल, त्याला आठवणसुद्धा राहणार नाही. म्हणून आत्मज्ञान जिवंत असतानाच घ्यावे. वरील लोकात दुसऱ्या तिसऱ्या लोकात गेले, जसे भूलोक, भुवरलोक, मेहरलोक, जनलोक किंवा हवे असेल तर वरच्या लोकांमध्ये निघून जा. वरती कितीतरी आयाम आहेत, तेथे साधुसंत बसलेले आहेत आणि ते साधुसंत ज्ञान देत आहेत. आजकाल वरील लोकात देखील ते ज्ञान देत आहेत, परंतु ते तेथपर्यंत पोहोचणे अतिशय कठीण आहे. दुसऱ्या तिसऱ्या लोकात आत्मा पोहोचू शकत नाही, कारण की येथे खाली नकारात्मक भूत प्रेत आत्मे बसलेले असतील. ते तुम्हाला पकडून घेतात. जसे मनुष्याला येथे त्याचे मामा चुलते काके धरून ठेवतात ना, एक दुसऱ्याला जर कुणी चांगले काम करण्यासाठी जातात तर ते त्यांना काम करू देत नाहीत. त्यांना सांगतात की चल, आम्ही जे सांगतो तेच तू कर. म्हणून हे खूप मुश्किल काम आहे आणि त्यामुळे जन्मापासूनच मुलांना हे ज्ञान दिले पाहिजे. छोट्या छोट्या मुलांना देखील ज्ञान द्यायला पाहिजे, आत्मस्वरूपाचे ज्ञान द्यायला पाहिजे, आत्मस्वरूपाची अनुभूती करून द्यायला पाहिजे आणि सर्वोच्च परमात्म्याची ओळख करून दिली पाहिजे की सर्वोच्च परमात्मा किती, की तो सर्वोच्च परमात्मा किती मोठा आहे. तो बेहदच्या विश्वाचा रचनाकार आहे, बेहदच्या विश्वाचा स्वामी आहे. Galaxy, universe, great universe, multiverse, great great multiverse, कित्येक कलेचे, अनंत कोटी कलेचे ब्रह्मांड आहे. वरती कितीतरी 1000 कला, 2000 कला, कित्येक लाख कला, करोडोंचे असे खूप मोठे ब्रह्मांड आहेत. आपला मल्टिवर्स म्हणजे 100 कलेचे ब्रह्मांड, युनिवर्स म्हणजे 16 कलेचे ब्रह्मांड. तर हे सर्व जाणून घ्यावे लागेल, ज्ञानसागरात डुबावे लागेल, विचार विनिमय करावा लागेल, तेव्हा आत्मज्ञान प्राप्त होईल. फक्त आत्म्याला ओळखून काहीही होणार नाही.
आत्म्याच्या बरोबरच सर्वोच्च परमात्म्याला देखील जाणून घ्यावे लागेल. शिव कोण आहे, महाशिव कोण आहे, परम महाशिव कोण आहे, ब्रह्मा विष्णू शंकर कोण आहेत, विष्णू महाविष्णू, शिव महाशिव यांच्यामधील फरक समजून घ्यावा लागेल. गॅलेक्सी युनिव्हर्स कसे निर्माण झाले हे बघावे लागेल. युनिव्हर्सची रचना कशी झाली हे सर्व बघण्यासाठी ज्ञानसागरात डुबावे लागेल. तेव्हाच आत्मज्ञान होईल आणि जेव्हा आत्मज्ञान होईल तेव्हा आत्मस्वरूपाची अनुभूती कराल. आत्मा तर याच जन्मात आत्मस्वरूपाची अनुभूती करू शकतो असे बापूजी म्हणतात. अनंत भैया म्हणतात, छान बापूजी, एवढे तरी समजले. आत्मज्ञानाशिवाय, आत्मस्वरूपाची अनुभूतीशिवाय जर मृत्यू झाला तर कोणत्याही आत्म्याला हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो. बापूजी पुढे म्हणतात, परंतु आजकाल जन्म घेणे एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही. सूक्ष्म जगतात अरबो खरबो आत्मे जन्म घेण्यासाठी तरसत आहेत. मनुष्य जन्मात लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मनुष्य जन्म घेण्यासाठी अरबो खरबो एका शरीरातील गर्भात प्रवेश करण्यासाठी खरबो भूत येत असतात. ते जन्मासाठी लढाई करत असतात. त्यात जो जिंकतो तोच त्या गर्भात प्रवेश करून मनुष्य बनू शकतो. समजले आहे ना? नाहीतर असे असते, मनुष्य जन्म मिळणे एवढी सोपी गोष्ट नाही. मनुष्य जीवन खूप मूल्यवान आहे आणि याच जन्मात ज्ञानमार्गात येणे हे भक्तीचे फळ ज्ञान आहे. तसेच नव्या दुनियेसाठी नवीन ज्ञान पाहिजे. जुने ज्ञान आउट ऑफ डेट होत असते. सर्व काही आउट ऑफ डेट होत असते ना. धरतीवर परिवर्तन झाले तर राजेशाही नष्ट झाली, ते साधारण मनुष्य बनले गेलेत ना. आता लोकशाही आलेली आहे ना, तर राजे देखील साधारण मनुष्य बनलेले आहेत. तर आता धरतीवर परिवर्तन होत असते आणि म्हणून लोकशाही आलेली आहे. प्रत्येक ब्रह्मांडात परिवर्तन होत असते. ब्रह्मांड गॅलॅक्सीत परिवर्तन होत असते. आकाशगंगेत युनिव्हर्समध्ये परिवर्तन होत असते आणि मल्टिवर्समध्ये सुद्धा परिवर्तन होत असते. तर प्रत्येक गोष्टीत परिवर्तन होतच असते. आजचे युग हे परिवर्तनाचे ज्ञानयुग आहे. मग ते लौकिक असो की अलौकिक असो की पारलौकिक असो, दिव्य ज्ञान असो किंवा बेहदचे अलौकिक पारलौकिक ज्ञान असो.
दुनिया किती विशाल आहे हे समजून घ्या. म्हणूनच मी सगळ्यांना सांगू इच्छित आहे की आत्मस्वरूपाची अनुभूती करा, ज्ञानसागरात डुबावे लागेल, पुढे प्रगती करा. अनंत भैया म्हणतात, बापूजी आपण जे सांगितले ते बिलकुल सत्य आहे. आत्मज्ञानाशिवाय कोणताही आत्मा परत वरती लोकात जाऊ शकत नाही. बापूजी म्हणतात, केवळ आत्मा नाही तर आत्मा आणि परमात्मा. अनंत भैया म्हणतात, हो तेच, आत्मा आणि परमात्म्याची अनुभूती करून मृत्यूपश्चात परमधामात परत जाईल. मी माझ्या सर्व श्रोत्यांना सांगू इच्छित आहे की आमची बापूजींच्या ज्ञानाची अनस्पोकन बाय ट्रूथ ही एक प्लेलिस्ट आहे, ती आपण जरूर बघावी. त्या चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे, कमेंट करावे आणि शेअर करावे. आमचे जास्तीत जास्त व्हिडिओज बघावेत, ऐकावेत, जेणेकरून आपल्याला आत्मज्ञान प्राप्त होऊन आपण बेहदच्या विश्वाचे परिवर्तन करू शकाल. परमशांती. बापूजी आपले खूप खूप धन्यवाद. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।